नातेपुतेमध्ये एक धक्कादायक घटना घडली असून यामध्ये दोघांचा खून करण्यात आला आहे. ही घटना केवळ दारूच्या नशेत शिवीगाळ केल्याच्या कारणावरून झाली आहे. शिवीगाळ आणि मारहाण केल्याचा जाब विचारण्यासाठी गेलेल्या दोघांचा धारदार शस्त्राने वार करून खून करण्यात आला आहे. ही घटना नातेपुते फोंड सिरस रस्त्यावरील महादेव मंदिराजवळ शुक्रवारी दिनांक सतरा रोजी सायंकाळी साडेचारच्या सुमारास घडली आहे. नारायण विठ्ठल जाधव वय बेचाळीस, दुर्योधन नवनाथ निकम वय बावीस, दोघेही राहणार दहीगाव चिकणे वस्ती अशी खून झालेल्यांची नावे आहेत. संशयित आरोपी सध्या फरार आहे. पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार शुक्रवारी दुपारी दोन वाजता नातेपुते येथे सत्यजित परमिट रूम येथे मुख्य संशयित आरोपी अक्षय उर्फ चिवळ्या संजय बोडरे राहणार फोंड सिरस व त्याचा साथीदार यांनी नारायण जाधव याला दारूच्या नशेत अर्वाच्य भाषेत शिवीगाळ करत मारहाण केली होती. याचा राग मनात धरून जाब विचारण्यासाठी नारायण आणि दुर्योधन निकम यांनी बाळू कुंडलिक जाधव, विनोद पोपट गोरे, अक्षय बोडरे यांच्या गाडीचा पाठलाग करत नातेपुते फोंड सिरस रस्त्यालगत असलेल्या महादेवाच्या मंदिराजवळ पोहोचले. तेथे अक्षय बोडरे व त्याच्या साथीदारांनी दगड विटांनी मारहाण करत नारायण जाधव व दुर्योधन निकम यांना जखमी केले. त्यानंतर अक्षय याने नारायण याच्या छाती काखेखाली वार करत त्याला मारहाण केली. त्यावेळेस त्यानंतर दुर्योधन याच्या बरकडीवर देखील धारदार शस्त्राने सपासप वार करत त्याचा जागीच खून केला आहे. यामध्ये दोन जण गंभीर जखमी होऊन ते रक्ताच्या थारोळ्यात पडले. त्यानंतर अक्षय बोडरे साथीदारासह घटनास्थळावरून फरार झाले आहेत. या घटनेची माहिती मिळताच नातेपुते पोलीस स्टेशनचे प्रभारी अधिकारी महारुद्र परजणे यांनी घटनास्थळी धाव घेत जखमींना उपचारासाठी खाजगी रुग्णालयात दाखल केले. मात्र डॉक्टरांनी त्यांना मृत घोषित केले.